बघा, लोक चांगल्या भावनेतनं बोलतायत, त्या त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद मानतो. परंतु ह्या गोष्टीवर मी कायम पूर्णविराम का देतो, तर माझे ज्येष्ठ नेते आहेत, मोठी लोकं आहेत, आमच्यापेक्षा अनेक वर्ष त्यांना अनुभव आहे. आता सन्माननीय मनोजजी नाईक सर आहेत माझ्यासोबत, तर मला असं वाटतं की आम्ही बालपणापासून त्यांच्यासारखे एक ज्येष्ठ नेत्यांना पाहतोय. म्हणजे मी स्कूलमध्ये जात होतो त्यावेळी त्यावेळीपासून आजपर्यंत त्यांच्यासारख्या कार्यकर्त्याने आज विशाल परब ही एका दिवसात तयार झालेली व्यक्ती नाही आहे. ज्यावेळी नाईक साहेब आहेत किंवा सन्माननीय निरवडेकर साहेब आहे, अक्रमजी खान साहेब आहेत, इथे राजू बेग साहेब आहेत, या साहेबांची कित्येक वर्षाची मेहनतीचं फळ एक भारतीय जनता पक्षाला मिळेल या भावनेतनं आपण कार्य करतोय. इलेक्शन लढवणं हा वेगळा विषय आहे, कार्य करून दाखवणं, काम करणं ही काळाची गरज आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.